अंजुमन मुफीदुल इस्लाम खामगाव संचालित अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे एकोणवीस ऑक्टोबर दोन रोजी एक दिवसीय एज्युकेशन कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली होती ऑल इंडिया एज्युकेशन मुवमेंट दिल्लीद्वारे आयोजित पंधरावी ऑल इंडिया एज्युकेशन कॉन्फरन्स शिष्टमंडळाने भेट देऊन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल्लख खान यांच्या कार्याचे भरभरून कौतुक केले यावेळी शिक्षण क्षेत्रातील विविध विषयातील एक्सपर्ट प्रतिनिधी यांनी भेट दिली या डेलिगेशनचे प्रमुख जनाब मनसूर आगासाहेब दिल्ली डॉक्टर मेहर आलम मोहम्मद इलियास दिल्ली मोहम्मद नसीर उद्दीन काझी गौस मोहिउद्दीन बीड अब्दुल खालिक कोलकत्ता ડોક્ટર મોહમ્મદ રફી અનવરી બીડ સૈદા અસમા આગા રામપુર મેહર અફશાન દિલ્હી એડવોકેટ નઝમા ચાંદપુર ઉત્તર પ્રદેશ ચોતા ડેલિગેશન સદસ્યાસ સંસ્થે ડોક્ટર વકાર ઉલ્લ ખાન સંચાલક વીઈ ઓ अहफाज उल्लख खान सरफराज नवाज खान अकोला प्राचार्य अजगर अली खान आदी मंचावर विराजमान होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर वकार उल्लख खान हे होते कार्यक्रमाची सुरुवात तिलावत कुराण पाकने करण्यात आली विद्यार्थ्यांनी नात व स्वागत गीत व तराना ए अंजुमन प्रस्तुत केले मंचावर उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना संस्थेची भव्य इमारत व वा शिस्तबद्ध वातावरण पाहून संस्थेचे अध्यक्ष व संचालक मंडळाची प्रशंसा करून कौतुक केले या प्रसंगी शाळेचे संचालक व सीईओ अहफाज उलक खान यांनी प्रास्ताविक भाषण केले जनाब मनसूर आगासाहेब यांनी संस्थापक अध्यक्ष गुलाम यासीन खान यांचे कौतुक केले व त्यांना खिराजे अकीदत व अर्पित केले संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार यांनी संस्थेची केवळ काळजी व जतनही केले नाही तर नेत्रदीपक प्रगती सुद्धा केली सर्व मान्यवरांनी संस्थेची लेबोरेटरी वर्कशॉप लेक्चर थिएटर पाहून तसेच अंजुमन आय टी आय ला सुद्धा भेट देऊन समाधान व्यक्त केले या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात प्रथम द्वितीय व तृतीय स्थान प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक व प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले अध्यक्षीय भाषणात डॉक्टर वकार उल्लक खान यांनी संस्थेची माहिती दिली व सर्व पाहुण्यांचे आभार मानले संचालन अनस नबी यांनी केले तर आभार प्रदर्शन खुबेब ताबेश यांनी केले सबसे पहली बात तो ये जो हजरा तशरी है ये बड़ा लंबा सफर तय करके आज अपने खाना शहर में पहुंचे हैं और आप उनकी उम्र देख रहे हैं कि काफी गरीब लोग हैं लकड़ी के सहारे चलते हैं लेकिन इन्होंने अपनी जिम्मेदारी समझी और वो मिलत के लिए कि वो इस लंबे सफर के लिए तैयार हो जाए और शायद अपने आखिरत की तैयारी भी उनकी यही है मैं सिर्फ ये कहना चाहूंगा कि जो लोग सिर्फ अपने लिए जीतने वो क्या जीतना है अल्लाह ने अगर आपको कुछ इल दिया है किसी बयान बनाए हैं तो उसका सबसे अच्छा फायदा यह है कि आप उसको दुनिया तक पहुंचाएं और मैं इन तमाम हजार के लिए जो कारवा है इन सब के लिए दुआ को

મોહમ્મદ ફારુક વિદર્ભ ન્યૂઝ ખામગાંવ